नमस्कार, आपण मार्केट व्ह्यू बघणार आहोत 11 एप्रिलसाठी. महत्त्वाचा अपडेट आहे. तर आज मार्केटला सुट्टी असल्यामुळं ट्रम्पनी एक न्यूजचा इम्पॅक्ट मार्केटवर खूप झालेला आहे, कारण आज US market अतिशय चांगल्या पद्धतीनं ओपन गॅपअपनं ओपन झालेले आहेत खूप मोठ्या, पण आपल्या मार्केटला आज सुट्टी आहे, त्यामुळे आपल्या मार्केटवर काय परिणाम होईल हे आपल्याला उद्याला समजेल. तर उद्या 11 एप्रिल आहे आणि ट्रम्पनी जे टॅरिफ डिक्लेअर केलं होतं त्याला 90 दिवसांची स्थगिती दिलेली आहे, ते थांबवलेलं आहे आणि ह्याचा इम्पॅक्ट मार्केटवर खूप मोठा होणार आहे उद्याच्या मार्केटवर. तर उद्या जे मार्केट गॅपअप खूप मोठं होऊ शकतं, कमीत कमी 500 पॉईंटनं गॅपअप होऊ शकतं मार्केट. आणि या लेवल खूप महत्त्वाचे असतात आपल्या. जरी आपलं कॅप्शन चुकलं असेल किंवा त्या बाजूनं मार्केट गेलं नसेल, असं होऊ शकतं कधी कधी, पण ह्या लेवल जे मी देतोय तुम्हाला त्या लेवलपासूनच मार्केट जे काय असेल ते फिरत असतं. त्यामुळे ह्या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत. ज्या लेवल मी काढत असतो त्या लेवल तुम्ही कधीही वॉच करायच्या आहेत. जर मार्केट समजा गॅपअपनं ओपन होईल असं सांगितलं असेल आणि काही न्यूजमुळं ते मार्केट जर काय डाऊन झालं तर जी लेवल दिलेली असते तिथूनच डाऊन होतं. म्हणजे ह्या लेवल दोन्ही बाजूच्या लेवल असतात आणि ह्या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायला हरकत नाही, की जेणेकरून तुम्हाला उद्याचं ट्रेड प्लॅनिंग अतिशय चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकतं. तर या लेवल आहेत उद्याच्या. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये 22,400 ते 22,425 हा एक झोन बनलेला आहे आणि हा झोन रेझिस्टन्सचा झोन आहे. म्हणजेच आपण जर उद्या मार्केट गॅपअप व्हायचं असेल तर 22,400च्या 425च्या वरती ओपन होणं गरजेचं आहे. 22,425च्या वरती ओपन होणं गरजेचं आहे, तरच गॅपअप होतं आहे. आणि असं जर झालं तर तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 22,400च्या डाऊन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. तर ह्या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या तुम्ही चार्टवर मार्क करायच्या आहे. त्यानंतर बँक निफ्टी बघूया उद्या 11 एप्रिलसाठी. एक झोन आहे 50,100 ते 50,150, हा एक सपोर्टचा झोन म्हणलेला आहे बँक निफ्टीमध्ये. दोन्ही अपोजिट आहे बघा, निफ्टीला रेझिस्टन्स आहे आणि बँक निफ्टीला सपोर्ट आहे, दोन्ही अपोजिट आहेत. आणि इथं हा झोन जो आहे तो सपोर्टचा झोन आहे, म्हणजे बँक निफ्टी अपसाईडलाच आहे. तर साहजिकच आहे उद्यासुद्धा अपसाईडलाच बनते आणि चांगला गॅपअप ओपन होऊ शकते. 50,150च्या वरती ओपन राहिल्यास कॉल बाय करायचा आहे आणि 50,100च्या खाली जर ओपन राहिल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर सेन्सेक्सची लेवल आहे उद्या 11 एप्रिलसाठी. तर हा एक झोन आहे 73,900 ते 73,940.
हा झोन आहे आणि ह्या झोनच्या वरती जर मार्केट ओपन झाले, 73,940च्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 73,900च्या खाली ओपन राहिल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. म्हणजे निफ्टी आणि सेन्सेक्स हे एकच डायरेक्शनमध्ये चालत असतात आणि इथं जर पाहिलं तर निफ्टी आणि सेन्सेक्स हे एक रजिस्टन्सवरच बंद झालेले आहेत. त्यामुळं रजिस्टन्सच्या तोडला तर अतिशय चांगला गॅपअप उद्या पॉसिबल आहे आणि ते खूप मोठं गॅपअप असू शकतं. आपली येणारी बॅच उद्यापासून चालू होते, फ्रायडेपासून. जर तुम्हाला इंटरेस्टेड असेल, आपण ह्या गोष्टी सर्व ज्या शिकवल्या जातात ह्या कोर्समध्ये, BTST अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्क होतो आपला आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या कोर्समध्ये शिकवल्या जातात. शिवाय आपण आपल्या कोर्समध्ये क्रिप्टोचा सेशनसुद्धा ॲड केलेला आहे. तर ह्या ज्या लेवल्स आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. या लेवलपासूनच मार्केट जे काही बदल करायचा आहे तो करू शकतो. येणारी बॅच उद्यापासून चालू होते. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे. धन्यवाद.